नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आज आम्ही आगळ्या वेगळ्या एका दृष्टिकोनावर आलेलो आहोत. ते म्हणजे मंडळी, जुन्या काळामध्ये अनेक प्रकारच्या पाणी ओढायच्या साधने किंवा इतर काही मशिनरी तयार करायचे, ती अजूनपर्यंत टिकलेले आहेत. ते कशी आहे आणि तिला राट बोलली जाते. तरी त्या नेमकं मी त्या टायमाला इथं तीन किलोमीटर आलो आहे, कारण मला आज शूट करायचं आहे. आणि आमची आजीबाई ते राटेने त्या इंधनाच्या सहाय्याने पाणी ओढत आहे. ती कशी आहे आणि कसं ओढायचं ते आपल्याला पाहायचं आहे आणि नक्की कशी बनवते आपल्याला खास पाहायची आहे. ही पाणी ओढण्याचं इंधन हे जुन्या काळातलं, ही राट बोलली जाते हिला. ही पहा. तर म्हणजे ही कशी बनवलं असं ते आपल्याला पाहायचं आहे. मंडळी, त्यावेळी कुठलंही साधन नव्हतं. कमसे कम सत्तर ऐंशी नव्वद वर्ष सालापूर्वीपासून हे इंधन आहे. हे लाकडाचे असे दोन खांबे तयार केले आहेत चार, आणि त्याच्यामध्ये लांब एक लाकडाचा एक मोठा दंड घेतलेला आहे आणि तशा प्रकारे ते असे अशा प्रकारे ती तयार केलेली आहे. आणि ते पाणी पाणी ओढण्यासाठी इम्पॉर्टंट इंधन म्हणजे हे पाठीमागे आहे. हे पहा, हे दगड मोठा असा त्या लाकडावरती ठेवलेला आहे आणि पॅकिंग केलेलं आहे. असं बघायला गेलं तर फार सुंदर वाटतं ते, कारण असलं बघणं म्हणजे आपल्याला सरासरी ह्या आताच्या ह्या युगामध्ये आपल्याला मिळणं मुश्किल आहे. आणि ते सत्तर ते ऐंशी वर्षाची आजी इथे आज ती पाणी अशा प्रकारचे ह्या जुन्या इंधनाने पाणी ओढत आहे. फार मोठं कष्ट आहे, श्रमचे मोठे कष्ट आहेत. हे पहा, सुंदर असं आहे. वा, छान. एक विचारणकी गोष्ट आहे की मंडळी, नव्वद वर्षाची आजी जर अशा प्रकारे पाणी ओढून सकाळी साते थंडी वारा न म्हणता अशी जर कष्ट करत असेल तर आमच्या तरुण पिढीने आपण प्रयत्न असे का करू नये? असं प्रत्येकाला भासायला पाहिजे आणि प्रत्येकाने असे कष्ट घ्यायला पाहिजे. ठीक आहे मंडळी, ही त्याची आजीबाईची शेती आहे, सुंदर अशी केलेली आहे, फार सुंदर आहे. तर म्हणजे इंधन जे पाणी ओढलं ते राटेने ते पाणी असं पाटबंधाऱ्याला केलं जातं आणि पाटबंधाऱ्यातून हे पाणी असं सोडलं जातं. हे पहा. ठीक आहे मंडळी. तर हाय गाईज, मी पण आता थोडी हे करतो, म्हणजे प्रयत्न करतो, मला पण आवड आहे सर्व जुनी गोष्टी झेलण्याची मजा करायची. ठीक आहे मंडळी.
बघते बाबा या सगळ्या कसं कसं.
प्रयत्न करतो. या कितक्या ओढूचं लागतं आवडतो
प्रयत्न केलंय तरी येऊचा नाही.
तरी दोन तास ओढतं लागतं.
काय रे बाबा, नाही येऊचा, नाही येऊचाच नाही.
अरे बाप नाही, फक्त मी प्रयत्न करतोय.
नाही येऊचाच नाही.
तुमका ती सवय झाली ना
पाच वाजता.
मंडळी. हे जेवढं सोपं आहे तेवढे मोठं अवघड आहे मंडळी. हे जर असं सुटलं ना तर पूर्णपणे माझ्या सकट मग वरती जाणार, असं हे यंत्र आहे. पण मंडळी खूप मोठ्या काळजीने काम करायला पाहिजे. मी लय घाबरलो, थोडं हळूहळू वरती घेतो. आलं का बघतो, अरे बाबा आलं आलं, म्हणजे चाललंय, मला जमलं. हे प्रयत्न करायला काही हरकत नाही. ठीक आहे, हे आता हे असं घ्यायचं आहे आणि ठीक आहे, जमलं, काही हरकत नाही. आजीबाईला थोडी बरीच मदत केली नाही का, छान वाटलं मला. ठीक आहे, ठीक आहे. तर म्हणजे हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर खरोखर लाईक शेअर करा, कमेंट करा. ही आमची आजीबाई आहे, ठीक आहे. आजीला पण धन्यवाद म्हणतो मी. जय राम, जय श्रीराम.
बाबा नाही झेपत.
तर सत्तर ऐंशी वर्ष जाऊन ती आजीबाई अशी काबड कष्ट करते. तुम्ही खरोखर तिचं ऋणी आहे, धन्य आहे. आणि असं प्रत्येकाने जर आम्ही प्रयत्न केले, कष्ट केले तर आमच्या भारत मातेला हातभार करायला काही आम्हाला वेळ लागणार नाही. असंच आपण सर्वांनी एक एकजुटीने काम करून हे आजीबाईचं कष्ट बघून तरी आपण सर्वांनी यंगपोरांनी काम करायला पाहिजे आणि आपल्या भारत देशाला हातभार करून आपण देश सुफलाम सुफलाम करायला पाहिजे. तर मंडळी इथं हा माझा छोटासा व्हिडिओ थांबवतो मी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. असे तुमच्यासमोर नवीन नवीन जुनं तर सोनं असे वेगवेगळे नवीन तुमच्यासमोर व्हिडिओ आणि देणार. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम आणि नमस्कार, बाय बाय, सी यू.